गुड इव्हिनिंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे OOAcademy या ई लर्निंग प्लॅटफॉर्म चॅनलवर मी अभिजित सहर्ष स्वागत करतोय. आज आपण बघणार आहोत जे मेगा भरती जाहीर झालेली आहे ठाणे महानगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या पदांकरिता 1773 पदे आहेत. त्यामधील MPW बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी एक पद आहे. याचं क्वालिफिकेशन काय असणार आहे आणि सगळ्यात महत्वाचं जे 12वी विज्ञान झालेलं आहे, ज्या विद्यार्थ्यांचं सायन्स कंप्लीट झालेलं आहे ते अजूनही फॉर्म भरू शकतात. 2 तारीख शेवटची आहे, 2 सप्टेंबर, अजून तारीख वाढण्याची शक्यता पण आहे. तर MPW चा मी तांत्रिक विषयासहित संपूर्ण अभ्यासक्रम तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. त्या अगोदर OOAcademy मध्ये ठाणे आणि मीरा भाईंदर मध्ये जे पद आहे बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी, दोन्ही ठिकाणी जागा आहेत आणि स्पेशल बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी करिता पर्सनल गायडन्सची स्पेशल मेंटरशिप बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. ही बॅच असणार आहे तांत्रिक विषयासहित online batch, live plus recorded स्वरूपामध्ये. यामध्ये टेस्ट सिरीज अवेलेबल होणार आहे, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा, तांत्रिक प्रश्नांचा मोठ्या प्रमाणामध्ये सराव आपण करून घेणार आहोत. ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता ठाणे किंवा मीरा भाईंदर करिता किंवा येणाऱ्या वेगवेगळ्या महानगरपालिकेकरिता 8010457760 या नंबरवरती तुम्हाला संपर्क करायचा आहे. व्हॉट्सअप बॅचला जॉईन व्हायचं आहे. योग्य ते मार्गदर्शन, सिलेबस पूर्ण न्यू अपडेटनुसार आपण घेणार आहोत. तुमचा एक्झामच्या अगोदर कंप्लीट करून दिला जाणार आहे आणि एकदम साध्या आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला चांगल्या प्रकारे शिकवलं जाणार आहे याचा. ओके, तर आपला जास्त वेळ न घेता पुढे आपण बघणार आहोत. बघा, शैक्षणिक अर्हता काय सांगितलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची कशाची बघत आहोत आपण, कशाची बघत आहोत, MPW ची अभ्यासक्रम बघा, शैक्षणिक पात्रता या ठिकाणी पाहत आहोत. त्यानंतर उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाचे विज्ञान शाखेतील प्रमाणपत्र म्हणजे HSC 12वी 12th science जे विद्यार्थी पास झालेले आहेत, मेल अँड फिमेल दोघांनाही चालते. बघा या ठिकाणी मी देतोय मेल अँड फिमेल दोघंही फॉर्म या ठिकाणी MPW चा भरू शकतात. ठाण्यामध्ये 33 जागा आहेत. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान म्हणजे 10वी मध्ये तुम्हाला मराठी विषय आहे ते किंवा टायपिंग असेल. त्यानंतर निवडीनंतर ओके, तुमचं सिलेक्शन झाल्यानंतर 12 महिन्याचा पाठ्यक्रम तुम्हाला 2 वर्षामध्ये उत्तीर्ण व्हायचा MPW चा. ओके, पाठ्यक्रम कधी कंप्लीट व्हायचा आहे, तुमची जॉईनिंग झाल्यानंतर 2 वर्षामध्ये 1 वर्षाचा कोर्स तुम्हाला कंप्लीट करायचा आहे. ही तुम्हाला शैक्षणिक अर्हता, शैक्षणिक पात्रता तुमच्या समोर सांगितलेली आहे. त्यानंतर आपल्याला जायचं आहे अभ्यासक्रमाकडे. MPW चा अभ्यासक्रम किती प्रश्न आहेत, 100 प्रश्न, 200 गुण आहेत, म्हणजे एका प्रश्नाला 2 गुण. निगेटिव्ह मार्किंग अजून तरी नाहीये, निगेटिव्ह मार्किंग नाहीये. 2 तास वेळ असणार आहे आणि पेपर तुमचा वस्तुनिष्ठ बहुपर्यायी म्हणजे एमसीक्यू स्वरूपामध्ये घेतला जाणार आहे आणि दर्जा राहणार आहे उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र 12वीचा दर्जा असणार आहे. म्हणजे 12वीच्या लेवलचे तुम्हाला प्रश्न तांत्रिकचे असो, मराठी इंग्लिशचे विचारले जाणार आहेत. बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी गट क पद आहे, मराठीचे 10 प्रश्न, त्यानंतर इंग्लिशचे 10 प्रश्न आहेत 20 गुण, सामान्य ज्ञान 10 प्रश्न, बौद्धिक चाचणी 10 आणि संबंधित विषय म्हणजे तांत्रिक घटक 60 प्रश्न 120 गुण, म्हणजे 100 प्रश्न 200 गुण तुम्हाला असणार आहेत पेपरला. निगेटिव्ह मार्किंग या ठिकाणी अजून तरी जाहिरातीमध्ये नमूद केलेली नाही, परंतु एक्झामच्या अगोदर जर काही नोटिफिकेशन आलं तर 100% आपण तुम्हाला अपडेट या ठिकाणी देणार आहोत. तर आता राहिला डिटेल अभ्यासक्रम आपल्याला बघायचा आहे. टॉपिक बघा, MPW syllabus, demography, statistics, लोकसंख्याशास्त्र, सांख्यिकी हा सिलेबस तुम्हाला असणार आहे फर्स्ट टॉपिक नेम. त्यानंतर सेकंड आहे डिस्पोजल ऑफ वेस्ट, कचरा व्यवस्थापन. आणि हे सगळे मराठीमध्ये आहेत, इंग्लिशमध्ये नाहीयेत, मराठी लँग्वेज आहे, दोन्ही लँग्वेज मध्ये आपण दिलेला आहे. त्यानंतर थर्ड पॉईंट आहे एन्व्हायरमेंटल सॅनिटेशन म्हणजे पर्यावरणीय स्वच्छता. त्यानंतर आहे वेगवेगळ्या प्रकारचे साथीचे रोग, इपिडेमिओलॉजी म्हणजे वेक्टर बॉर्न डिसीज असतील, वॉटर बॉर्न डिसीज आहेत, कोणकोणते आहेत ते आपण इन डिटेल या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर फिफ्थ नंबरचा पॉईंट आहे हेल्थ ऍडमिनिस्ट्रेशन प्रोग्राम म्हणजे आरोग्य प्रशासन कार्यक्रम. आरोग्याबद्दल केंद्र सरकार राज्य सरकार मार्फत वेगवेगळ्या प्रकारचे प्रोग्राम, स्कीम राबवले जातात, ते आपल्याला शिकणं गरजेचं आहे. ओके, त्याचा उद्देश काय आहे, कधी स्थापना झालेली आहे, कधी सुरुवात झालेली आहे, त्याचे ब्रँड अँबॅसेडर कोण आहे, लाभार्थी कोण आहेत, हे आपल्याला या ठिकाणी व्यवस्थितरित्या बघायचं आहे. तुम्हाला स्क्रीनशॉट काढायचा असेल स्क्रीनशॉट काढू शकता. हे 5 पॉईंट आणि समोरचे 5 पॉईंट आपण पाहणार आहोत. ओके, एकदम हळूवारपणे तुम्हाला या ठिकाणी सांगितलं जात आहे. नेक्स्ट घ्यायचंय 6व्या नंबरचा पॉईंट आहे health education. Okay, health education म्हणजे आरोग्य शिक्षण. आरोग्याबद्दल आरोग्य शिक्षण आपल्याला आता एक काळाची गरज बनलेली आहे. आपल्या पहिल्या 3 मूलभूत गरजा होत्या, परंतु त्यामध्ये आरोग्य आणि शिक्षण या 2 गरजा वाढवण्यात आलेल्या आहेत. ओके, अगोदर अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत निवारा आपल्या गरजा होत्या. ओके, त्यानंतर हेल्थ एज्युकेशन हे गरजेचं आहे. त्यानंतर इन्फेक्शन कंट्रोल, संसर्ग नियंत्रण. आता एखादा आजाराचा आपल्याला संसर्ग झालेला आहे, आजार झालेला आहे, त्याबद्दल कंट्रोल कसा करायचा आहे, मॉनिटरिंग कसं करायचं आहे त्याचं, ओके, ते आपल्याला या ठिकाणी 7व्या पॉईंट मध्ये बघायचं आहे. त्यानंतर 8वा पॉईंट दिलेला आहे न्यूट्रिशन अँड डायटिक्स, पोषण आणि आहारशास्त्र. पोषण आणि आहारशास्त्र हा आयसीडीएस ला आहे, एएनएम जीएनएम ला पण आहे, एमपीडब्ल्यू ला पण कॉमन सिलेबस आहे. ओके, त्यानंतर आहे 9व्या नंबरचा पब्लिक हेल्थ बेसिक, सार्वजनिक आरोग्याच्या मूलभूत गोष्टी कोणत्या आहेत. बेसिक आपल्याला पूर्ण या ठिकाणी बेसिक टू ऍडव्हान्स सगळं या बॅच मध्ये शिकणार आहोत. त्यानंतर 10 नंबरचा पॉईंट आहे सॅनिटरी हेल्थ बेसिक, स्वच्छता विषयक आरोग्याच्या मूलभूत बाबी, हायजीन अँड सॅनिटेशन, त्या संदर्भात ज्या बाबी आपण घेणार आहोत डिटेलमध्ये घेतल्या जाणार आहेत. त्यानंतर परत एकदा ठाणे मनपा मध्ये किंवा मीरा भाईंदरमध्ये जे MPW जागा आहेत त्याकरिता बहुउद्देशीय आरोग्य कर्मचारी किंवा येणारी मेगा भरती आरोग्य विभागामध्ये जे असणार आहे त्याकरिता तांत्रिक विषयासहित लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. बॅच जॉईन करण्याकरिता यामध्ये तुम्हाला पर्सनल गायडन्स आहे, जुन्या प्रश्नपत्रिका विश्लेषण, दर 8 दिवसांमध्ये झूम मीटिंग, सर्व विषयाच्या नोट्स तुम्हाला मोफत स्वरूपामध्ये अवेलेबल होणार आहेत. आपण अजून डिटेल अभ्यासक्रम बघणार आहोत. तर ही बॅच तुम्हाला जॉईन करण्याकरिता 8010457760 या नंबरवरती कॉल करून तुम्हाला ऍडमिशन घ्यायचं आहे. ओके, त्यानंतर बघा आता या ठिकाणी पुढे काय दिलेलं आहे आपल्या याच्यामध्ये, कोणकोणत्या प्रकारचे वेक्टर बॉर्न डिसीज आहेत, ते पसरवणारे कारक कोणते रोग होतात हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. जसं की Aedes, dengue, chikungunya, Zika virus आहे, मलेरिया, टायफॉइड, कशामुळे कोणत्या डासाचा प्रकार आहे, ॲनाफिलस आहे, एडिस आहे, क्युलेक्स, हे सगळ्या उंदराद्वारे रोडंटद्वारे पसरणारे रोग, प्लेग रोग आहे उंदरामुळे, लेप्टोस्पायरोसिस आहे, हंटा व्हायरस आहे, त्याचे कारक विषाणू कोणकोणते आहेत ते, त्यानंतर कीटकाद्वारे म्हणजे टिक्स, लाईस किंवा फ्लीज म्हणजे रोडंट्सद्वारे पसरणारे जे आजार आहेत त्यामध्ये टिक्स म्हणजे गोचीड, लाईम डिसीज आहे, त्यानंतर रॉकी माउंटन स्पॉटेड फिवर आहे, पिसू बसणं म्हणजे पिसा बसणं, प्लेग, टायफस, लाईस, त्यानंतर माशा फ्लाईसद्वारे पसरणारे वेगळे आजार, सेसे मासे आहे, आफ्रिकन ट्रायपनोसिपिया म्हणतो आपण किंवा स्लीपिंग सिकनेस असा आजार आहे तो. त्यानंतर सँडफ्लायमुळे काळा आजार होतो, हाऊसफ्लायमुळे फूड पॉयझनिंग होतं. हे चिकनगुनिया, डेंग्यू, हत्ती रोग, सगळे वेक्टर बॉर्न आणि वॉटर बॉर्न डिसीज आपण या ठिकाणी डिटेलमध्ये बघणार आहोत. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा, कमेंट करा, अभिप्राय आपला कळवा, अभ्यासाला सुरुवात करा, व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करून ठेवा चॅनलला. आणि आपण जर नवीन असाल चॅनलला तर काय करायचं आहे, हे जे व्हिडिओची लिंक आहे आपल्या मित्रमैत्रिणीपर्यंत शेअर करायची आहे. ओके, एवढा सिलेबस आहे आणि नॉन टेक्निकलचा तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सांगितलं. टेक्निकलचा सगळ्यात महत्वाचं आहे कारण 60 प्रश्न आपले तांत्रिक घटकावरती अवलंबून आहेत. तर जास्तीत जास्त अभ्यास करा, आपलं 100% सिलेक्शन झालंच पाहिजे. याकरिता योग्य ते मार्गदर्शन, योग्य ते परीक्षाभिमुख अभ्यास, स्ट्रॅटेजी अभ्यासाची, हे सगळं तुम्ही प्लॅनिंग करणं गरजेचं.